राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सुरत, गुजरात आणि त्याची काही वेगळी ओळख आपल्याला द्यायला नको. बरीचशी त्या गुजरातविषयी बरीचशा अख्खे दे महाराष्ट्र असेल, देशवासियांना बरीचशी माहिती असणं आवश्यक आहे. बऱ्याच गोष्टी गुजरात म्हणलं की काय ते, तर गुजरात हे राज्य असं आहे की त्या ठिकाणी नॉनव्हेज फार कमी खपलं जातं, कोण खात नाही. श्रीकृष्णाचे भक्त जास्त. चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगतो, वाईट तर किती बघावं पण चांगलं आहे ते सुद्धा बघितलं पाहिजे. श्रीकृष्णाची द्वारका ही नगरी गुजरातमध्ये, त्याचे अवशेष अजून समुद्रात आहेत. जे चार धाम आहेत त्या चार धामातलं पहिलं धाम हे गुजरातमध्ये, सोमनाथांचं मंदिर गुज गुजरातमध्ये. गुजराती माणसाचं माइंड हे शेती माइंड नाही, शेतकरी डोकं त्या लागत नाही. तो काय करतो, बिझनेस माइंड जास्त आहे. आपल्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाचा वाटा गुजरातचा आहे. गुजरात शेअर मार्केट, तिथल्या कंपन्या, आता आपण ती ऐंशी टक्के हवा आणि वीस टक्के कुरकुरे खातो, ही गुजरात्यांचीच देण आहे बघा. हा म्हणजे ते उपलब्ध करतात. ध्यानात ठेवा, पाच रुपयाला लटकावलेला कुठल्याही ॲटमपेक्षा लक्षात घ्या, दोनच ॲटम, एकच ॲटम असा आहे की जो खाण्यायोग्य आहे थोडासा, बाकी काय खाऊ खात नका जाऊ तुम्ही. तो काय ॲटम कुठला काही मिळून द्या तुम्हाला, एक हजार प्रकारचे ॲटम तुम्हाला पाच रुपयात मिळते. पण पाच रुपये त्या ॲटममध्ये फक्त मुगाची डाळ हा एवढाच ॲटम, तो कुठल्या कंपनीचा असो खाण्यायोग्य असतो, बाकी सगळे फ्रॉड आहे. दुसरी गोष्ट, पाच रुपयाचा अजून आनंद घ्यायचा असेल तर पाच रुपयाचा बिस्किट पुडा जो मिळतो कुठल्या कंपनीचा मिळो, तो शरीराला चांगला आहे. पण हे हवा काय खाऊ नका आणि हे प्लॅस्टिकपासून बनवलेले पदार्थ काय खाऊ नका, प्लॅस्टिकच्या आतले. ह्या गुजरातमधलं अजून एक वैशिष्ट्य, या गुजरातमध्ये टेक्स्टाईल मिल आहेत, म्हणजे कापड्याचे उद्योग. सुरत बिरत शहर तुम्हाला माहिती आहे, सुरतमध्ये घडलेली घटना आहे ती आपल्याला आज बघायची. सुरत सरथाना पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला हा विषय आहे. सुमित जीवानी आणि त्याची बायको किरण जीवानी. आता सुमित जीवानीचं वय चौतीस वर्ष आणि बायकोचं वर वय एकोणतीस वर्ष. किरण सुंदर सोन्यासारखं पोरगं आहे, चाहत म्हणून पाच वर्षाचं झाले तिघं, आई वडील दोघं. आईचं नाव आहे विलासबेन आणि बापाचं नाव आहे लाखोबाई. ह्या गुजराती पाच जणांच्या कुटुंबामध्ये सुमित जीवानी हा जो चिरतरुण, नवतरुण आणि बरंच काही तरुण असा जो माणूस आहे, मुलगा आहे, त्याच्यावर सगळं कुटुंब आधारित होतं. त्याचा स्वतःचा व्यवसाय पण आहे, व्यवसायच करतात लोकं ती. आणि हे सगळं चालू असताना सगळं आता सगळं सुखी आहे म्हणल्यावर काय अडचण, आणि शिवाय परिस्थिती घरची काय लय गरीब नाही काय नाही, मिडल क्लास फॅमिली, कार, बंगला, अमकं तमकं, जगण्यापुरते पैसे, सगळं सगळं चा त्यांच्याकडं.
पण ज्याचं सगळं चांगलं चाललंय, आता जे गरीब आहेत, ज्याचं ज्याच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी नाही, सुखवस्तू नाहीत, ते जगडत असतात थोडंसं चांगलं होण्यासाठी. बऱ्याच जणांचं आयुष्य संपून तर चांगलं होत नाही, कारण ते खऱ्यानं चालतात म्हणून चांगलं होत नाही. आणि त्याला दाबायला, त्याला लुटायला सगळी सिस्टीम बसलेली आहे, सरकार सकट, त्यांच्या नियमासकट. आता ही ज्यांचं चांगलं आहे ते बी काही गुन्हाने खात्यात का तुम्हाला वाटतं? कमी लोक आहेत गुन्हाने खाणारे. त्याचं चांगलं झालं आहे, त्याला चार पैसे स्टोरला आहे, त्याला वळवळ सुटते, त्याला मांस सुचतो, त्याला सुजी ती माज येतो, ते अशी येते की एन्जॉय, काहीतरी वेगळं करणे, मग हिला लफडी करणं, कुठं काय जुगार बिगार असले लय प्रकार आहे त्याच्यामध्ये. तर हा जो सुमित जीवानी आहे, ह्या सुमित जीवानीने घरात आईबापाला उलटं पालटं बोलणे, बायकोला मारहाण करणे, तिला शिव्या देणे असे प्रकार. आणि शिवाय पेताड बेताड काय नव्हतं, दारू बिरू तिथं बंदी मिळते तशी गपचीप, पण बंदी आहे, दारू काय लोक पित नाही तिथं, म्हणून तर श्रीमंत आहे ती. त्यांनी केली बा सुरुवात. आता याचं मानसिक कारण, या घटना सत्तावीस डिसेंबर म्हणजे एक आठ दहा दिवस झालेत फक्त, आणि पोलिसाची चक्र इतकी स्पीडने तपास चालू आहे आता. खरं कारण आहे ना हेच अजून पोलिसांना सापडलेलं नाही. पण घटना इतकी भयानक घडली की ती मारहाण अमकं तमकं सगळं चालू असताना त्यांचा शेजारी त्यांचा एक चुलता होता, त्या चुलत्याचा मृत्यू झाला, तर वयस्कर होता. हा जो सुमित जीवानी आहे ह्याचं त्या चुलत्याच्या घरी सारखं जाणं येणं होतं. त्याचा मृत्यू झाल्यानंतर हा तिथं गेला. सगळं आता बॉडी जोपर्यंत आपली विधी बिधी होस तर कोण काय बोलत नाही, पण विधी झाल्या समजा चार आठ दिवस झालं, दशक्रिया झाली अमकं तमकं, त्या चुलत्याच्या घरच्यांनी, बाकीच्या ज्या उर्वरित महिला असतील, मुलं असतील, कोण असतील, त्यांनी याला स्पष्ट शब्दात सांगितलं की तू काय आमच्या घरी येऊ नको, तू येणं बंद कर. आता घरच्यांनी असं सांगितलं, ह्यो म्हणला आईला एवढं माझं चांगलं संबंध आणि बंद केलं घरी यायचं, त्याला अजूनच टेन्शन आलं. हा प्रकार घडला सव्वीस तारखेला, सत्तावीस डिसेंबर या दिवशी घटना घडली. सत्तावीस डिसेंबरला पाठे हा झोपेतून उठला, पाठ साडेतीन चार वाजता त्यांनी किचनमधला धारदार चाकू घेतला. सर्वात सुरुवातीला त्यांनी स्वतःची जी पत्नी आहे तिचं नाव आहे किरण जीवानी, गळा चिरून हत्या केली. त्याच्यानंतर पाच मिनिटात सोन्यासारखं पोरगं, पोरासाठी लोक काय करतात, पोरासाठी लोक बांध करतात, पोरासाठी लोक धंद्यात बेमानी करतात, वजन मारणार, काटा मारणार, गोरगरिबाचा जुबाडणार, पोरासाठी सरकारी धान्य डापणार. मोठे लोक सांगतो तुम्हाला, हा लय अति करणार. आता तिथे ह्यो सापडलाय गँग्स ऑफ बीडची, कसली गँग तयार झाली खतरनाक, हा लय मोठी साखळी ही. आणि एवढी नेस्तनाबूत करणं सोपं नाही. देवाभाऊचं अभिनंदन अभिनंदन करायला पाहिजे की ठरून कार्यक्रम राबवला ह्यो, याला म्हणतात करेक्ट कार्यक्रम. ते असं नॅचरल नाही होत, ते आधी प्लॅनिंग असतं, प्लॅनिंगनुसार ते फॉलो करतं. देवाभाऊला मानलं भाऊ आपण, हा करेक्ट कार्यक्रम करून टाकला.
ती ह्या ह्या घटनेकडे परत येऊ. कसं होतं, लय फाकाळ्या माणूस फाकाळतो. यांनी त्या सोन्यासारख्या पोराला मारलं. काय वाटलं असेल बघा त्या जीवाला. पाच वर्षाचा मुलगा आहे फक्त आणि त्याचं नाव आहे चाहत. तेवढं करून थांबला आई बापा का तर म्हातारे आई बापा त्यांच्याकडे वळला तो, त्यांच्याही वार केलं सपासप. ती आरडाओरड हे ते आता शेजार धर्म असं सगळी लोक गोळा झाले. ती दरवाजा त्यांनी तोडला, तवर याला ताब्यात घेतला, याला बांधून टाकला. पाटकुरी फोन केला पोलिसांना, पोलीस हजर झाले. चौघच्या चौघं बी त्यांनी स्पीडने अतिशय वेगवान हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यांचं ब ब्लडिंग झाले, त्यांना रक्त गेले, त्यांना त्या ठिकाणी हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. दोन तर तीन चार तासात गेली, बायको गेली, मुलगा गेला, आईवडील अजून आहेत, उद्या सांगता येत नाही पण अजून आहेत. दोन हत्या, त्याला ताब्यात घेतला आणि त्याची चौकशी केली, त्याचे काय स्टेटमेंट. आता ह्या घटने नेमकी कशामुळं घडली? मानसिक तणाव का धंद्याचा आमका तामका? इतकी क्रूर हत्या कुठल्याही व्यक्ती मानसिक तणावाखाली करत नाही का तो वेडा नव्हता. या घटने पाठीमागचं नेमकं सत्य, ह्याचं लफडं जफडं, ते शेजारच्या ते चुलता वारला त्याच्या घरात काय याचं गोटमॅट आहे का काही, ह्याच्या पाठीमागचं खरं कारण अजून पोलीस तपास चालू असल्यामुळं खरं बाहेर आलं नाही, पण लवकरच येईल. हा, त्याच्यावर आपली नजर राहील. पण अशा प्रकारची भयानक घटना गुजरातमध्ये दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी पाठ घडलेली आहे. आणि ही जी अवलाद आहे सुमित जिवानी, ह्याला आता अटक आहे. आणि ह्याच्या पाठीमागं अजून कोण आहे का, ह्याची काय कुठली बाई आहे का, कुठलं लफडं आहे का, जेणेकरून स्वतःची बायकोन पोराव इतक्या भयानक पद्धतीने त्यांनी मारलं. कलियुग आहे, ही असंच होणार आता सध्या. हा, असंच चाललंय सगळीकडं. याच्या ज्या श्रीकृष्णाचा द्वारका तिथं होती, तुम्हाला शेवट सांगतो, श्रीकृष्णाला अर्जुनाने विचारलं की कलियुग मधून तरुण जायचं असेल, कलियुगामध्ये जर स्वतःचा अंत होऊन द्यायचा नसेल तर हे राजन काहीतरी सांगून जा या जनतेला. आता ते श्रीकृष्ण आहे महाराज, श्रीकृष्णाने सांगून दोन हात ठेवले, एक हात योनीवर, एक हात पुरुषाच्या लिंगावर. या दोन्हीच्यावर ज्याचं कंट्रोल असेल तोच ह्या कलियुगात तरुण जाईल. म्हणून मी ठाण ठाण तुम्हाला लय वेळा बोंबलून सांगत असतो की फक्त बाहेरची लफडी काय असेल ती घरच्या घरी लफडी जफडी टाळा ही बाहेरचं, ह्याच्यातून तुमचा फक्त विनाश होणार आहे, अख्ख्या पिढ्या पुढच्या बरबाद होणार आहेत सगळ्या पैशाचा. पण त्याच्यावर कंट्रोल असलं पाहिजे आणि त्याच्यावर कंट्रोल असलं ना की सगळा विषय सुखी होणार आहे आणि तुम्ही सुखी होणार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाही तर कुठल्या तरी घटनेत तुम्ही का बळी पडला मी काय लवकर मरत नाही, मी सावधच आहे तुमची स्टोरी सांगायला. तुमचा फोटो असा फ्रंटवर टाकतो, फ्रंटवर, आणि खाल्ले तो हसतो नराधम. तुमचा फोटो बरं का, असा लॉय लॉच्या केल्यावर सांगतो स्टोरी, अख्ख्या महाराष्ट्रात बोबाटा करून टाकतो. हा, खोट नाही सांगत. ह्याच्यातून काय बोध घ्या ना सारखा असेल तर शंभर टक्के घ्या. रामकृष्ण हरी माऊली.